गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस खूप सगळ्या खूप आनंदाचा आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे. मलाही तेवढाच आनंद होत आहे आज, कारण खूप दिवसांनी मी पण माझा एक्सपिरियन्स शेअर करत आहे. आणि मला असं इथपर्यंत भरून आले की मी आज किती काय काय सांगू, कारण ते परत नव्याने आपल्याला आपले रिझल्ट असू देत, परत ते नव्याने आपल्याला म्हणजे रिझल्ट येत असतात. म्हणजे मेन रिझल्ट आलेला असून पण आपल्याला आणखीन आपल्याला काही अनुभूती येत असते. त्यामुळे ते असे इथपर्यंत आले की किती काय काय सांगू. तर शतायुषी फॅमिलीला मी जोडले गेले दोन वर्ष दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत जु ह्या जुलैला. आणि माझे ग्रेट स्पॉन्सर आमचे आपले योग पंडित योग प्राध्यापक विजय शेटे सर आहेत, ते माझे गुरु पण आहेत. मी एक योग शिक्षिका आहेत. दोन हजार सालीच मी योग शिक्षिका झाले आणि आम्हाला सरांनी योग शिक्षक घडवलं, शेटे सरांनी, घाट मॅडमांनी, घाट सर. तर तर माझे स्पॉन्सर शेटे सर आहेत, त्यांनी आम्हाला ह्या शतायुषी फॅमिलीची ओळख करून दिली. आणि तर मला इतका आनंद झाला, माझे गुरु भेटले, घाट मॅडम मला स्क्रीनवर दिसल्या, मला इतका आनंद झाला. पण घाट सर दिसत नव्हते. मग मला माझा सारखा मॅडमांना प्रश्न, सर सर घाट सर का दिसत नाहीत? तर मॅडमांनी सांगितलं की सर पडद्यापाठीमागचं काम सगळं बघतायत. तर अशा पद्धतीनं मला फार आनंद झाला शतायुषी फॅमिली जॉईन केल्यावर. आणि मग जसं तसं आम्ही रोज ऐकत गेलो आणि एवढे सगळे गुरु भेटलेले असताना पण, एवढा सगळा मोठा विश्वास असताना पण मला जॉईन व्हायला एक महिना लागला. कारण सर सांगितलं सरांनी की तुम्ही ऐका सगळं, आणि मग आम्ही सगळी माहिती घेतली. तर सकस संतुलित आहार काय आहे आणि इथं नेमकं कुठल्या पद्धतीनं काम केलं जातंय आपल्या आरोग्यावर, तर आम्हाला सगळ्या गोष्टी पटल्यावर आम्ही सुरू केलं सगळ्या म्हणजे ओरिजिनली म्हणजे असं जेन्युइनली आम्ही शतायुषी फॅमिली जॉईन केली. तर जॉईन करण्यापाठीमागचं कारण पण काय होतं, माझ्या मिस्टरांना डायबिटीसचा चॅलेंज होता, म्हणजे जस्ट प्री डायबिटिक होते ते, पण तरी पण थोडंफार असं टेन्शन होतं की अरेच्या डायबिटीस डिटेक्ट झाला असं. मला तसा काही प्रॉब्लेम नव्हता. तर जॉईन केलो आम्ही आणि खरंच सांगते तुम्हाला साडेतीन महिन्यात म्हणजे माझ्या मिस्टरांचा रिझल्ट आला. पण जेव्हा आम्ही सुरू केलं तेव्हा त्यांचा H B A one C अकरा होता, तो खूपच अगदी डबल होता तो तो जो रिपोर्ट आला होता तो. आणि नंतर मग जेव्हा माझ्या मिस्टरांनी खूप मनापासून काम केलं, दुक बिझनेस आहे, बिझनेस बघतही त्यांनी सगळ्या गोष्टींचं सर शेटे सर सांगतील त्याप्रमाणे आम्ही सगळ्या गोष्टी पाळल्या आणि साडेतीन महिन्यात रिझल्ट आला, पूर्णपणे ते डायबिटीस मधून मुक्त झाले आणि रिपोर्टही तसाच आला. आणि त्यांचे जे मित्र आहेत, म्हणजे जे डॉक्टर आहेत ते त्यांचे मित्र आहेत, आणि त्यांनी रिपोर्ट बघून म्हटलं आम्ही तुला आता गोळी खायची काही गरज नाहीये. तर अशा पद्धतीनं खूप छान रिझल्ट आला, खूप आम्ही आनंदी झालो आणि माझाही खूप छान हेल्दी वेट लॉस झाला आणि घरातलं वातावरण खूप खूप चांगल्यारीत्या बदललं. म्हणजे आपण म्हणतो ना मानसिक स्वास्थ्य खूप महत्वाचं आहे, तर तशा पद्धतीनं पूर्णपणे म्हणजे आम-, आम्हाला आमच्या स्वभावामध्ये, आमच्या वागणुकीमध्ये असा फरक जाणवायला लागला.
चिडचिड कमी झाली. प्रत्येक साध्या साध्या गोष्टीला जे आपण खूप तक्रार करतो त्या कमी झाल्या आणि अजूनही ती अनुभूती येत आहे. तर मला मॅडम एक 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 किस्सा तुम्हाला सांगायचा आहे. म्हणजे मी जेव्हा योग शिक्षिका झाले आणि वर्ग घ्यायला सुरू केले, माझ्या पहिल्या वर्ग मागावकर सर म्हणून निपाणीमध्ये, तर ते माझ्या आणि माझे आमचे निपाणी शाखेचे प्रमुख राम चव्हाण सर वगैरे सगळे हे असे माझ्या पहिल्या वर्गाचं उद्घाटन करायला होते. मला खूप आनंद झाला होता तेव्हा. आणि मागावकर सरांनी एक गोष्ट बोलली होती मॅडम की अ, आपण जे काही घडतो त्याच्यानंतर मग आपण समाजात वावरायला लागतो, आपण नोकरी करतो, म्हणजे आपला व्यवसाय सुरू होतो. एकंदरीत आपण आपल्यावर जे काही सगळे संस्कार होतात ते आपल्या ह्या समाजाचे होत असतात. आणि मागावकर सरांनी त्याला बोललं होतं की अ, तुम्ही एक ठराविक वयापर्यंत तुम्ही शिक्षण घ्या, त्याच्यानंतर तुम्ही व्यवसाय करा, पैसे मिळवा, पण त्यानंतर तुम्ही असं काहीतरी काम केलं पाहिजे की या समाजाचे ऋण तुम्ही फेडले पाहिजेत. बरोबर आहे. तर म्हणजे तुमच्यावर जे काही उपकार झालेले आहेत तर ते ह्या समाजाचे खूप आहेत, तर ते कुठेतरी तुम्ही फेडले पाहिजेत. तर आम्हाला ते उपकार फेडण्याचे संधी आम्हाला खूपच लवकर मिळाली असं मला वाटते मॅडम. कारण आम्ही योग शिक्षक झालो, योग शिक्षक आम्ही आता गाठ मॅडम पण आपल्या जे काही आपल्याला सगळं मिळतंय फ्रीमध्ये आहे आणि आम्ही पण योग विद्याधाम थ्रू जे काम करत होतो आम्ही सगळं फ्रीमध्ये योगा क्लासेस घेत होतो. तर अशा पद्धतीनं मॅडम आता पण जे काही तुम्ही काम करायला लागलाय शतायुषी फॅमिली थ्रू, आणि आता आम्ही व्हर्च्युअली इथं समाजा लोकांच्या मध्ये आहोत मॅडम. म्हणजे आम्ही जे काही रोज सकाळी उठल्यावर आम्ही मॉर्निंग फ्युल सेशन चालू करतो, तर हा पण एक समाजच आहे. व्हर्च्युअली आम्ही एका समाजाला भेटत आहोत. तर असं वाटतंय मॅडम की आपण जे काही उपकार आपल्या आपल्यावर झालेले उपकार आहेत ते फेडायची संधी इथं आम्हाला शतायुषी फॅमिली थ्रू पण मिळत आहे, योगा मार्फत पण मिळत आहे मॅडम. आणि खरंच मला ते खूप पटलं मॅडम. आणि इथं आम्ही जे काय आता रोज जरी आम्ही घरातून बाहेर पडत नसलो तरी इथं जे काय आम्ही कॉलवर येतो ते आम्ही एका सम-, एक चार लोकांच्या मध्ये जे आम्ही येतो त्याचे जे संस्कार आमच्यावर होत आहेत तर ते फार मॅडम मला ते खूप मला आवडलं आणि आम्हाला तुम्ही संधी एक उपलब्ध करून दिलेला आहात. तर मॅडम खरंच सांगते अजूनही इतका आम्हाला आमच्या स्वभावामध्ये आमच्या वागणुकीमध्ये इतका फरक झालेला आहे आणि खूप आनंदी आहोत मॅडम, पूर्वीपेक्षा खूप आनंदी आहोत आणि एक नवीन आयुष्य मिळालेलं आहे मॅडम.
कसे मिळाले मॅडम, तर आमचे मेंटॉरच गात मॅडम आमचे महिला शेतकरी आहेत. तर एक बी एक बी आपण कसं आपण जमिनीमध्ये पेरतो ना, तसा आमचा इथं पुनर्जन्म झालेला आहे मॅडम. म्हणजे आपण जे बी पेरतो मग ते हळूहळू उगवतं, मग ते वृक्षामध्ये रूपांतर होतं. अजून काही वृक्षामध्ये नाही मॅडम, पण तसे संस्कार तुमच्याकडून आम्हाला मिळालेले आहेत madam. Thank you Gat madam, Gat sir, Shete sir, सगळे आमचे मेंटॉर्स जे आहेत, वैद्यताई, सगळे सगळ्यांचे खूप आभारी आहोत. Thank you Shataayushi family. Thank you madam.